वर्षा निवासस्थानाबाहेरची ही दृश्य आपण पाहतोय. ताफा बाहेर निघतोय, कुणाचा ताफा आहे या संदर्भात कळलं नाही. देवेंद्र फडणवीस बाहेर निघतायत का, काही प्रतिक्रिया देतात का ते पाहावं लागणार आहे. फडणवीस निघालेले आहेत वर्षा निवासस्थानाहून. जवळजवळ पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाल्याचं समजतंय. फडणवीस निघालेले आहेत, भेट झालेली आहे शिंदेंची. वर्षा निवासस्थानाबाहेरची ही दृश्य आपण पाहतोय. हा ताफा त्यांचा बाहेर निघालेला आहे. वर्षा बंगल्यातून बाहेर पडतानाची ही दृश्य. देवेंद्र फडणवीस हे बाहेर पडलेले आहेत. मात्र आता या संदर्भात माध्यमांपुढे कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही आहे. गिरीश महाजन बाहेर पडतील त्यावेळेला ते माध्यमांशी संवाद साधतात का, या बैठकीत काय झालं याबाबत ते काही चर्चा करतात का पाहावं लागणार आहे. मात्र देवेंद्र फडणवीस हे चर्चा आटपून निघालेले आहेत. जवळजवळ पंचेचाळीस मिनिटं हे भेट आतमध्ये खलबत झाली, बंद दाराआड चर्चा झाली. चर्चेचं कारण काय हे अद्याप कळलेलं नाही. मात्र चर्चांना उधाण आलेलं आहे. वेगवेगळे फॉर्म्युले माध्यमांमध्ये आता चर्चेत येऊ लागलेले आहेत. मात्र नेमकी घडामोड काय होती आहे हे अद्याप कळलेलं नाही. फडणवीस वर्षा बंगल्यावरून निघालेले आहेत, ती दृश्य आपण पाहतोय. वर्षा बंगल्याचं हे मेन गेट आणि इथूनच देवेंद्र फडणवीस यांचा ताफा काही वेळापूर्वी बाहेर पडलेला आहे. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस बाहेर पडलेले आहेत. शिंदे आणि फडणवीसांची ही भेट, या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे अद्याप कळलेलं नाही, कारण आता केंद्रीय निरीक्षक पोहोचणार आहेत. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी या संदर्भात माहिती देत आहेत. महेंद्र, फडणवीस निघालेले आहेत, गिरीश महाजन अद्याप आहेत आतमध्ये, ते बाहेर येऊन चर्चा करतील, काय अजून माहिती आहे?
आता जस्ट थोड्या वेळापूर्वी देवेंद्र फडणवीस हे वर्षा बंगल्यावरून निघाले आहेत आणि ते ते सागरच्या दिशेने जाताना दिसत आहेत. पण नेमकी चर्चा काय झाली या संदर्भात प्रसारमाध्यमांना अजून अद्याप तरी याबाबत काही कळत नाहीये. शक्यता अशी आहे की जी बातमी आहे त्या सकारात्मक झाल्याच्या बातम्या समजत आहेत. सूत्रांची माहिती अशी आहे, तिढा आहे तो सुटला का असा प्रश्न सर्वांचा सर्वांनाच पडलाय. सर्व प्रसारमाध्यम त्या गोष्टीकडे लागून आहेत. मात्र जी चर्चा झाली आहे ती कुठेतरी सकारात्मक आहे, कारण चर्चेतूनच मार्ग निघेल असं म्हटलं जात आहे. मात्र ही चर्चा नेमकी काय झाली हे पाहणं महत्वाचं असणार आहे. या संदर्भात जे आहे ते काही अधिक तपशील मिळतोय का तो पाहणं महत्वाचं असणार आहे.
हम्म
देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची चर्चा झाली, ही चर्चाच महत्वाची होती. त्या चर्चेअंती तिढा सुटणार आहे. एक या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सकारात्मक आहेत, महायुतीसाठी सगळ्या सकारात्मक आहेत.
जी हम्म
या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या महाराष्ट्र शासन या सरकार शपथविधी सोहळ्यासाठी सकारात्मक आहेत. मात्र या सगळ्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी काय दर्शवत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हम्म.
Devendra Fadnavis हे आत्ताच जे ते वर्षा बंगल्यावर निघाले आहेत, त्यामुळे या सगळ्या भरत गोगावले हे भरत गोगावले इथे आलेले आहेत. प्रसार माध्यम त्यांना बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. ए थांबा रे थांबा.